हाय फ्रेंड्स, आज आली आहे गावराख्या मंदिरात. आमच्या गावातील हे मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर असं बांधलेलं आहे देवीच्या मूर्त्यांचं. आणि दरवर्षी आम्ही आलो की, दरवेळेला आम्ही आलो की इथे येतोच येतो. बाजूचा निसर्ग किती सुंदर आहे. दरवाजा उघडून आतमध्ये गेलोय तर इतकं सुंदर दर्शन देवांचं झालं ना. प्रत्येक देवीला ओवाळताना, पूजा करताना खूप अगदी मन भरून आल्यासारखं वाटतं. इतकं सुंदर ते वातावरण असतं. दरवर्षी आम्ही येतो, दरवेळेला आम्ही येतो आणि त्या देवीचं दर्शन आम्ही घेतो. गावराख्या या नावाने हे देऊळ प्रसिद्ध आहे. खूप छान बांधकाम केलेलं आहे. वरती झुमर वगैरे खूप सुंदर आहे. बाजूचं वातावरण तर एकदमच सुंदर आहे. खूप छान असं वातावरण केलेलं आहे. देवीचं दर्शन घेतलं आणि मन भरून जातं. आजूबाजूचा निसर्ग पाहिला की एकदम डोळे दिपूनच गेल्यासारखे वाटतात. प्रत्येक वेळा गावी आलो ना की असंच वाटतं की एकदा तरी या देवळात येऊन दर्शन घेऊन जावं. आणि इतकं सुंदर असतं हे देऊळ, जेव्हा सजवल्यावर तर खूपच सुंदर दिसतं.